नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. एप्रिल महिन्याचा शेवटचा आठवडा आणि मे महिन्याचा पहिला आठवडा अनेक राशींच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. ग्रहमानाच्या दृष्टीने हा आठवडा महत्त्वाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एक मे रोजी गुरु तब्बल बारा वर्षानंतर वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यासोबतच मीन राशीमध्ये राहू आणि बुध यांचा संयोग होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीत सूर्य, गुरु आणि शुक्र हे त्रिग्रही योगही होणार आहे. शुक्र आणि सूर्याच्या संयोगामुळे शुक्र आदित्य योग देखील होत आहे. यासोबतच गुरु आणि शुक्र एकत्र असल्याने गजलक्ष्मी योगही तयार होत आहे. तेव्हा हा आठवडा अशा वेगवेगळ्या योगांनी तयार झालेल्या योगांमुळे काही राशींच्या लोकांसाठी हा आठवडा खास ठरणार आहे. तुमच्यासाठी नवीन आठवडा कसा राहील ह्यासाठी पहा संपूर्ण व्हिडिओ साप्ताहिक राशिभविष्य. व्हिडिओ कुठेही स्किप करू.